लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गुळवेवाडी येथे पाचवीच्या वर्गात शिकणाऱ्या नऊ वर्षाच्या विद्यार्थ्याला शाळेच्या मैदानातील विद्युत पोलमुळे विजेचा धक्का लागलेला होता. यात तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. त्याच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. दरम्यान पंधरा दिवसापूर्वी घडलेल्या या घटनेची अद्यापपर्यंत जिल्हा परिषदेच्या शालेय विभागाकडून कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नव्हती. तसेच शाळा प्रशासनानं पालकांना चुकीची माहिती देत दिशाभूल करण्यात आल्याचा आरोप देखील या विद्यार्थ्याच्या पालकाकडून करण्यात आलेला होता. काल नाशिक न्यूजनं ही बातमी प्रकाशित केली. ही बातमी प्रचंड व्हायरल झाली. त्यानंतर सर्वसामान्य नागरिकांमधून शाळा प्रशासनाविरोधात तीव्र रोष व्यक्त होऊ लागला. दरम्यान आता या बातमीची तातडीनं दखल घेण्यात आलेली असून चौकशीचे आदेश देखील देण्यात आलेले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी शाळेतील शिक्षकांच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्र्यंबकेश्वरमधील स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गावर गुळवेवाडी येथे जिल्हा परिषदची शाळा आहे. या शाळेच्या मैदानात असलेल्या विद्युत खांबामध्ये पावसामुळे वीजप्रवाह उतरलेला होता. दोन जुलै रोजी जेवणाच्या सुट्टीत मुले मैदानात खेळत असताना पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्याला विजेचा धक्का बसला होता. यात तो जखमी झालेला होता. मात्र शिक्षकांनी त्याकडे दुर्लक्ष करत पालकांना खोटी माहिती दिल्याची तक्रार जखमी मुलाच्या पालकांनी जिल्हा परिषदकडे केली. तर शिक्षकांनी तातडीनं त्यास रुग्णालयात दाखल करून त्याच्यावर प्रथमोपचार करून घेतल्याचा दावा प्राथमिक शिक्षण विभागानं केलेला आहे. दरम्यान पालकांच्या तक्रारीवरून मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षण विभागाला दिलेले आहेत. या घटनेची जिल्हा परिषद प्रशासनानं गंभीर दखल घेतलेली आहे. गुळवेवाडी शाळेच्या मैदानातील धोकादायक विद्युत खांब हटवण्यासाठी वीज कंपनीच्या अधीक्षक अभियंत्यांना पत्र देण्यात आलंय. यासोबतच जिल्ह्यातील सर्व शाळांचा आढावा घेऊन ज्या शाळांमध्ये अशा प्रकारे विद्युत खांब अथवा उघड्या डीपी असतील त्या तातडीनं हटवण्याबाबतची कारवाई करण्यास सांगितलं असल्याची माहिती यावेळी जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.